नमस्कार, मी गौरी सूर्यवंशी, एस मराठीमध्ये आपलं स्वागत. वळूया आजच्या बातमीकडे.
सर्वसामान्य नागरिकांना आपल्या पैशाची बचत व सुरक्षा म्हणून शासनाने विविध प्रकारचे बँकेची स्थापना केली आहे व त्यासाठी नागरिक सुद्धा आपले व्यवहार बँकेतील विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी आपले खाते विविध बँकेत काढत आहे. मुलचेरा तालुक्यातील लगाम येथे गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा असल्याने बोरी, राजपूर, पॅच, रामपूर, रायपूर, शिवणीपाट, ओडीगुडम, शांतिग्राम, टेकेपल्ली, दापूर, यल्ला, गीताली, कांचनपूर, लगाम, चुंटुगुंटा व परिसरातील इतर गावातील नागरिक व शेतकरी यांनी लगाम मध्यवर्ती ठिकाणी व सर्वसामान्य नागरिकांना अंतर सुद्धा जवळीक असल्याने शेतकरीसह इतर नागरिक लगाम येथील दी गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत आपले खाते खोलून व्यवहार व पैशाची बचत करीत आहे. मात्र लगाम परिसरात 25 सप्टेंबर पासून विद्युत वितरण विभागातर्फे लगाम परिसरात येणारी विजेचा लपंडाव होत असल्याने लगाम येथील बँकेतील नेटवर्क काही दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे बँकेत आलेल्या नागरिकांची गर्दी वाढली आहे. या गर्दीमुळे काही नागरिकांचे काम न पूर्ण झाल्यास आल्या पावली आपल्या गावाला परत सुद्धा जावे लागले. मात्र यामुळे सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक भुर्दंडाचा त्रास सोसावा लागत आहे. याकरिता विद्युत वितरण विभागाने सर्वसामान्य जनतेची समस्या जाणून होणाऱ्या त्रास दूर करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. अन्यथा समस्याचे निवारण न झाल्यास येत्या काही दिवसात विद्युत विभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिलाय.
दिनांक 25/9/2025पासनं लाईटचा करंटचा त्रास असल्यामुळे बँकेमध्ये खूप गर्दी वाढली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे लाईट नसल्यामुळे ग्राहकांना खूप याचा त्रास होत आहे. तरी MSEBना विनंती आहे की लाईटाचं म्हणजे कंटिन्यू राहिले पाहिजे, असं त्यांना काही करून द्यायला पाहिजे.
S Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी अखिल कोलपाकवार, बोरी अहेरी.
अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या S Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.